हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi 5चे होस्ट रितेश देशमुख यांची पहिली होस्टिंगची झलक समोर आलेली आहे. याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुम्हाला हव्या असतील तर माझ्या MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, रितेश त्यांच्या पिल या वेबसिरीजचं प्रमोशन OTT 3मध्ये करताना दिसून आले. त्यासोबतच आपल्या Bigg Boss Marathi 5चंही प्रमोशन करताना ते दिसले. अनिल कपूर यांच्यासोबत ते मजा मस्ती करताना मलाही होस्टिंगची ट्रेनिंग द्या असंही म्हणाले. पण अनिल कपूर त्यांना त्याची तुला काहीही गरज वाटत नाही, तू खूप छान करणार सगळं म्हणत त्यांनीही रितेशला खूप शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही मित्रांनो, रितेशने बिग बॉसनाही चक्क मराठीत बोलायला लावलं आणि बिग बॉसनीही होस्टिंगसाठी रितेशला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. रितेशने आपल्या मराठी भाषेचं होस्टिंग करत पहिली झलक OTT 3वर तर दाखवली. यामधूनच दिसून येतं की रितेश Bigg Boss Marathi 5चं होस्टिंग हटके लेवलला करणार, यात काडी मात्र शंका नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं का रितेश यांना OTT 3मध्ये? तुम्हाला कसा वाटला रितेश यांचा लुक आणि त्यांच्या होस्टिंगची पहिली झलक? एकदम कडक, लय भारी ना? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.